नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आज मी तुम्हाला त्या दहा अंगरक्षकांची नावं सांगणार आहे जी महाराज अफजल खानाच्या भेटीच्या वेळेला त्यांच्याबरोबर घेऊन गेले होते. तर आपण सगळेच जाणतो की अफजल खान आणि आपल्या महाराजांची भेट एक ऐतिहासिक क्षण होता आणि त्या भेटीच्या अटी ह्या आधीच ठरल्या होत्या. आता काही कागदपत्रांच्या मान्यतेने असं म्हटलात की ही भेट सशस्त्र होती, तर काही पा- कागदपत्रे आणि पुरावे सांगतात की निशस्त्र होती. त्या वादात मी जात नाही, पण मी तुम्हाला जी अस्सल पुराव्यानिशी नावं उपलब्ध आहेत ती मी आज तुम्हाला सांगणार आहे, जे महाराजांचे दहा अंगरक्षक अफजल खान भेटीच्या वेळेस त्यांच्याबरोबर होते. तशी भेट तशी मुळात अटच होती. दोघेही जण दहा दहा अंगरक्षक घेऊन येतील. शामियानापासून ते आठशे पावलांवर म्हणजेच एका बाणाच्या टप्प्यावर ते उभे राहतील. तर त्याच्यामध्ये खालीलप्रमाणे लोक होती. ते होते काताजी इंगळे, येसाजी कंक, कोंडाजी कंक, जीवा महाले, संभाजी कावजी, सुर्जी काटके, संभाजी करवर, विसाजी मुरुंबक, कृष्णाजी गायकवाड आणि सिद्धी इब्राहिम खान. ही दहा जण महाराजांबरोबर अफजल खान भेटीवेळेस त्यांच्यासोबत गेली होती आणि त्या दहा जणांपैकी कोणीही आपला जीव गमावला नाही. उलट अफजल खानाचे सगळे दहाच्या दहा अंगरक्षक हे मारले गेले. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा.